पत्रकाराला धमकी देणे सरपंचाला पडणार महागात. जळगाव जामोद तालुक्यातील सुनगाव येथील स्थानिक पत्रकार अनिल भगत हे दैनिक महासागरचे तालुका प्रतिनिधी असून व्हॉइस ऑफ मीडियाचे तालुका सचिव आहेत. यांनी गावातील कुशीत पाणी पुरवठा संदर्भात बातमी प्रकाशित केली होती. ती बातमी बघून सरपंच रामेश्वर अंबडकार सुनगाव यांनी पत्रकार यांना एकवीस सप्टेंबरला सायंकाळी साडेसात वाजता फोनद्वारे धमकावले होते. या घटनेसंदर्भात बावीस सप्टेंबरला पोलीस स्टेशन जळगाव जामोदला तक्रार दिली व आज दिनांक तेवीस सप्टेंबरला तालुक्यातील सर्व पत्रकार बांधवांनी जळगाव जामोद पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक यांच्यामार्फत जिल्हा पोलीस अधीक्षक यांना निवेदन देऊन पत्रकार कायदा अंतर्गत गुन्हा नोंद करण्याची मागणी केली. सदर निवेदनाच्या प्रतिलिपी उपविभागीय अधिकारी व गटविकास अधिकारी यांना देण्यात आल्या. यावेळी व्हॉइस ऑफ मीडियाचे तालुका अध्यक्ष गुलाबराव इंगडे, जयदेव वानखडे, विनोद वानखडे, प्रीतम ठाकूर, राजेश बाठे, राजीव वाडे, मंगेश राजनकर, मंगल काकडे, अनिल भगत, संतोष कुलथे, विनोद चिपडे, गणेश भड, सागर झनके, राजकुमार भड, शिवदास सोनवणे, गजानन सोनटक्के, अमोल भगत, अमोल दाभाडे, गजानन खिरोडकर, नागेश भटकर, वासुदेव राजनकर यांच्या स्वाक्षऱ्या आहेत.